नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर ह्या आपला नर्मदा सागर गहू बघा, त्या नर्मदा सागर गहू आहे आपला. आणि आजच्या डेटमध्ये या गव्हाला 41 दिवसाचा कालावधी पूर्ण झालेला आहे बघा. आणि या 41 दिवसाच्या कालावधीमध्ये आपण 3 पाणी दिले, 2 फवारणी झाली आणि 1 युरिया दिला आपण. तर आता चौथं पाणी आपल्याला द्यायचं आहे बघा. आजच आपण सेटिंग लावून ठेवली, हे शीप उचलून ठेवलेली आहे बघा, हे शीप उचलून ठेवलेली आहे. उद्या आपलं चौथं पाणी आहे आणि हे चौथं पाणी आपलं 6-6 घंट्याचं राहणार आहे. आणि या चौथ्या पाण्यासोबत आपण युरिया पण देणार आहोत. एकरी एक बॅग युरिया आणि मिश्र खत आहे 12-32 सोडा, तर 25 किलो तर आपण देणार आहोत. आता फेकणार आहोत आणि उद्याला आपली शीप आहे. तर युरिया फेकताना गव्हामध्ये दड नसला पाहिजे तेव्हा युरिया फेका, सकाळी युरिया फेकू नका कारण की दड राहते. मिश्र खत आहे आणि युरिया आहे. एकरी एक बॅग युरिया आणि 25 किलो मिश्र खत आहे बघा. तर असं नियोजन आहे शेतकरी मित्रांनो. तुम्ही दिलं का गव्हाला खत? आपण चौथ्या पाण्याला देत आहोत. आपण दुसऱ्या पाण्याला युरिया दिला होता एकरी एक बॅग, आता ह्या दुसरा फेर. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की सांगा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.